एकदा तरी त्या भीमा इंद्रायणी नदीच्या संगमावर जाऊन तिथल्या पाण्याकडं स्थिर नजर ठेवून बघा. भीमा भामा इंद्रायणी नदीच्या संगमावर जा तुळापूरला आणि इथल्या पाण्याकडं नजर स्थिर लावून बघा, एक टक नजरेनं बघा, इथलं पाणी स्थिर झालंय. लाटा नाही येत पाण्यावर, त्या उसळत नाही पाणी, ते स्थिर आहे, स्थिर आहे. जणू शंभू राजाच्या मृत्यूनंतर पाणी सुद्धा निशब्द झालंय, शांत बसले रे. एकदा त्या पाण्यावर शांत नजर ठेवून बघा, पाणी कसं स्थिर आहे. पाणी उसळत नाही, लाटा येत नाही, मोठ्यानं आवाज करत नाही, पाणी शांत आहे. जणू माझ्या शंभू बाळासाठी आता ते भीमा भामा इंद्रायणी नदीचा संगम स्थिर झालाय, शांत झालाय, निशब्द झालाय. का? स्वराज्य रक्षणासाठी माझ्या राजानं डोळे द्यावेत. आई काटा मोडला ना तर आई ग म्हणतो आपण. हे थोडस खरचटलं ना तर चार चार वेळा त्या जखमेकडे पाहतो आपण. माझ्या शंभू राजाच्या अंगावर जखमाच जखमा होत्या आणि त्याच्यावर गरम मिठाचं पाणी टाकलं होतं. अंगाचं कातडं सोललं होतं आणि त्याच्यावर गरम मिठाचं पाणी टाकलं होतं. आणि त्या त्या काळात त्या परिस्थितीमध्ये शंभूबाळ आठवत होते शिवराजांना, राजा बघा, राजा बघा, तुम्ही कमावलेला स्वराज्य रक्षण करतोय. राजा, तुम्ही कमवलेलं स्वराज्य परक्याच्या हाती जाऊ देत नाही. तुमचा शंभू बाळ स्वराज्याचं रक्षण करतोय आणि म्हणून स्वराज रक्षक छत्रपती संभाजी.